नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सूरज उगले, सूरज उगले ॲग्रीबायोटेक यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं सर स्वागत करतो आहे. कंटिन्यू पाऊस चालू आहे, म्हणजे येण्यासाठी सुद्धा अशी बिकट परिस्थिती आहे. आणि कोबी बघशाल तुम्ही तर एक टक्कासुद्धा कुठं माकड्या वगैरे काही नाही, कुठं माकड्याचा प्रादुर्भाव नाही. फक्त खत मॅनेजमेंट प्रॉपर केली, म्हणजे खताला थोडे थांबले काही दिवसांसाठी, वातावरण सुधरून दिलं आणि मग डोस लावलेला आहे, त्याचा हा फायदा आहे. डोस तसं एकच झाला आहे आणि तो पण फार काय म्हणतो आपण त्याला, छातीवर दगड ठेवून डोस टाकलेला आहे. पण क्वालिटी बघू शकता. हा टोटल 12 एकरचं कन्सल्टिंगला प्लॉट आलेला आहे आपल्याला, नाशिक जिल्ह्यातला प्लॉट आहे हा. पण प्रॉपर मॅनेजमेंट एकदम. अर्धा इकडे आहे, अर्धा दुसऱ्या साईडला आहे. ती स्टेज जरा एक 10 दिवसांनी कमी आहे. हा फरक असतो कन्सल्टिंगचा आणि विदाऊट कन्सल्टिंगचा. कंटिन्यू पाऊस चालू आहे, आत्ताही पाऊस चालू होता. सकाळीला ॲम्प्लिकॉचा स्प्रे काढला आहे, ॲम्प्लिकॉन M45. आता उद्याचा स्प्रे त्याला आपलं प्रचंड यमराज आणि ग्लोबेट चाललं आहे. त्याच्यानंतर परत एक ब्लू कॉपरचा स्प्रे जाईल प्लेनमध्ये आणि सिलिकॉन. धन्यवाद. आपले प्लॉट जर रजिस्टर करायचे असतील तर व्हॉट्सअप नंबर आहे माझा 7588040690 आणि कॉलिंगचा नंबर आहे माझा 8668284181. अवश्य संपर्क करा. धन्यवाद.